गवे हल्ले बनतायत नेहमीचे, पण आयुष्य टार्गेट होतंय सामान्यांचे. एका हल्ल्यातील युवकाचा मृत्यू तर आणखी एक शेतकरी जखमी. वनविभाग काही करणार की नाही असा उठतोय सवाल.
31 मार्च रोजी सुळे दरम्यान झालेल्या गवा हल्ल्यात दुचाकीवरील दोन युवक गंभीर जखमी झाले. त्यातील एक काल रविवारी मयत झाल्याचं वृत्त ताजं असतानाच आज आणखी एक गवा हल्ला झाला आणि त्यात एक शेतकरी जबर जखमी झाला. या पार्श्वभूमीवर गवे हल्ले नेहमीच होत आहेत, पण सामान्य जनांचं आयुष्य उद्ध्वस्त होत असल्याची स्थिती निर्माण झाली आहे. वन्य प्राणी हल्ले आणि त्यामुळे होणाऱ्या अपरिमित नुकसानीचा भार नेमका कोण घेणार हा प्रश्न ऐरणीवर आलाय. आंबोली मार्गावर सुळेरान नजीक गोव्यातून घरी येणाऱ्या दोन युवकांच्या दुचाकीला धडक दिलेल्या घटनेतील हत्तिवडे येथील एक युवक अजित कांबळे याचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. ही घटना 31 मार्चला घडली. अजित मारुती कांबळे वय 27 आणि सागर धोंडीबा कांबळे वय वर्ष 28 हे दोघे जण पणजी गोवा इथं काम करतात. पाडवा सणानिमित्त गावी हत्तिवडे इथं ते आले होते. सण आटोपून कामावर जाण्यास ते सोमवारी पहाटे दुचाकीवरून गोव्याकडे जात असताना गव्यानं त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. यामध्ये दोघेही दुचाकीवरून बाजूला फेकले गेले. दोघांवर गडहिंग्लज इथं खाजगी दवाखान्यात उपचार सुरू असताना अजितचा मृत्यू झाला. ऐन उमेदीतील तरुण मृत होणं हा अख्ख्या कुटुंबावर झालेला मोठा आघात आहे. ही घटना ताजी असताना आज शेळ्या चारण्यासाठी गेलेल्या तालुक्यातील सोहाळे बाची येथील चंद्रकांत भिकू कोंडुस्कर वय वर्ष 48 यांच्यावर आज सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास खरीट शेत नावाच्या शेतामध्ये अचानकपणे आलेल्या दोन गव्यांनी हल्ला केला. यामध्ये एका गव्यानं त्यांना उचलून टाकलं. यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी आजरा ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलंय. वनविभागाकडून त्यांना तातडीची प्राथमिक स्वरूपाची मदत करण्यात आली असली तरी जीव गेल्यास ती तोकडीच ठरणार आहे. याची जाणीव ठेवून वनविभागानं गव्यांचा बंदोबस्त तर करावाच, शिवाय काही दुर्घटना घडल्यास त्यानुसार भरीव आर्थिक मदत करावी. त्यासाठी विभागाच्या अधिकाऱ्यांमार्फत त्यासाठीचं ठोस धोरण ठरवावं अशी मागणी या निमित्तानं होतीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.